त्यावर समाधानी नाही. 24 तारखेला चक्काजाम आंदोलन होणार असे त्यांनी सांगितलं.
बच्चू कडूजींना माझी विनंती आहे की त्यांनी हेच सांगितलं होतं की तुम्ही एक समिती तयार करा, उच्चस्तरीय समिती करा आणि उच्चस्तरीय समितीने खरंच ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्या कर्जमाफीच्या शेतकऱ्यांचं सर्वेक्षण करा आणि अशा शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी करा ज्यांना खरी कर्जमाफीची गरज आहे, त्याकरता समिती करा असे बच्चू कडूची विनंती होती, ती मान्य आम्ही केली. मी स्वतः त्यांना लेखी दिलं होतं. त्यामुळे आता ही समिती या समितीने कामाला सुरुवात केली आहे. बच्चू कडू साहेबांनाही त्या समितीसमोर बोलण्यात येणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आपलं काही मत मांडायचं आहे, त्या समितीसमोर ती ते बच्चू कडू जी असतील, अजून की कोणी राज्यातले नेते असतील, सर्वांनाच त्या ठिकाणी हिअरिंग मिळणार आहे. त्यामुळं कर्जमाफी हा विषय काही आजच्या दिवस एखादा एकत्रित करा की आजच कर्जमाफी झाली असं नाही घोषणा करू शकत. पण ही समिती मात्र एकाच विचाराने तयार केली आहे की आवश्यक असलेल्या ज्यांना गरज आहे त्या व्यक्तीलाच कर्जमाफी झाली पाहिजे. त्यामुळं बच्चू कडूजींनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरं आम्ही आश्वासन दिलं होतं बच्चू कडूजींना की आम्ही दिव्यांगाच्या अनुदानात वाढ करू. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी, आमचे अजितदादा, एकनाथजींनी बसून 2,500 रुपये आता मानधन केलं आहे दिव्यांगाचं. आणि बाकी ज्या 7-8 महत्त्वाचे विषय बच्चू कडूचे होते त्याकरता मी स्वतः विधिमंडळाच्या वेळी बच्चू कडू यांना बोलावून प्रत्येक मंत्र्यासोबत बैठक करून दिलेली आहे. आता आजच बैठक झाली आणि आजच निर्णय झाला असं होत नाही, थोडा वेळ द्यावा लागेल. माझी बच्चू कडूंना आपल्या माध्यमातून विनंती आहे की थोडा सरकारला वेळ द्यावा, समितीला जे कर्जमाफी करणारी समिती आहे तिला या ठिकाणी पूर्ण सर्वेक्षण करू द्यावं आणि पुढचे जे त्यांचे 7-8 विषय महत्त्वाचे आहे त्या विषयाला सुद्धा, काही पशुसंवर्धनचे आहे, काही कृषीचे आहे, काही महसूलचे आहे, त्या सर्व विषयाला आम्ही त्या ठिकाणी न्याय देणार आहोत.
सर, वडेट्टीवारनी मोठा दावा केलेला आहे की
हनी ट्रॅप झाला आणि जे सीडी कांड झालं त्यामुळे शिंदेचं सरकार आलं असं आरोप जो आहे तो वडेट्टीवारांनी केलेला आहे.
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये स्पष्ट केलं, ना हनी आहे ना ट्रॅप आहे, हे केवळ जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणे. जेव्हा बोलायला काही नसतं, विकासाचे काही व्हिजन नसतात, तेव्हा असं बोलून राज्याला भरकवण्याचं काम, भरकटवत ठेवायचं काम या ठिकाणी विरोधी पक्ष करतो आहे. विजय वडेट्टीवारांनी थोडं विधायक बोलावं. विजय वडेट्टीवारांनी शेतकरी, शेतमजूर या राज्याच्या महत्त्वाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी बोललं पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून विधायक भूमिका मांडल्या पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून आपल्याला सरकारला काही चांगल्या सूचना दिल्या पाहिजे, चांगलं सरकारकडून काही बाबी करून घेतल्या पाहिजे. विरोधी पक्षाचं काम असतं सरकारकडून प्रश्न सोडवून घेणे जनतेचे, ते न सोडवता हनी ट्रॅप आहे, फनी ट्रॅप आहे, हे जे विषय काढून त्या ठिकाणी सभागृहाचाही वेळ, जनतेचाही वेळ खराब करतायत. मला असं वाटतं विरोधी पक्षाकडे काही नाही आहे. विरोधी पक्ष हा तीन भागात फुटला आहे. काल तर जी पत्रकार परिषद झाली विरोधी पक्षाची, काँग्रेसनी वेगळी घेतली, शरद पवार गटाने वेगळी घेतली, उद्धव ठाकरेंनी वेगळी घेतली. त्यामुळं जेव्हा विरोधी पक्ष दुभंगलेला असतो तेव्हा काही ना काही बोलावं लागतं म्हणून वडेट्टीवार बोलतात. मला वाटतं विकासाचं बोललं गेलं पाहिजे. या राज्याच्या जनतेला विकासाची आस आहे.
अमरावती.